नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, नुकतंच पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याचं वितरण देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून वाराणसी येथून म्हणजे उत्तर प्रदेश येथून केलं. परंतु आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना असा प्रश्न पडलेला आहे की आता दादा, आम्हाला पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये आमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, परंतु राज्य सरकारने सुरू केलेली महत्वाकांक्षी योजना नमो शेतकरी योजना, नमो शेतकरी योजनेचे आतापर्यंत 6 हप्ते वितरित झाले आहेत. 6वा हप्ता नमो शेतकरीचा येऊन जवळपास 4 ते 5 महिने झाले आहेत आणि आता शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की आता नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता आमच्या खात्यामध्ये कधी येणार. तर मित्रांनो, हा नमो शेतकरीचा 7वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये कधी येणार, याची तारीख काय आहे, हे हप्ते येण्याकरता तुम्हाला कोणतं काम करावं लागणार, या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातल्या 93,66,000 आणि देशातील 9.5 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याचं वितरण नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून झालं. परंतु नमो शेतकरी संदर्भात काही महत्वाची अशी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा 20वा हप्ता आलेला आहे त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचाही हप्ता येणार आहे. त्या त्या शेतकऱ्यांना कोणतेही काम करायची गरज नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा हप्ता अद्यापही आलेला नसेल तर त्यांच्या याच्यामध्ये कुठेतरी गडबड आहे, त्यांच्या फॉर्ममध्ये कुठेतरी गडबड आहे असं आपण समजू शकतो. ज्या शेतकऱ्यांचं लँड सीडिंग, ज्या शेतकऱ्यांचा आधार सीडिंग, ज्या शेतकऱ्यांची केवायसी या तिन्ही गोष्टी येत असतील त्या शेतकऱ्यांना आता नमो शेतकरीचा हप्ता येणार, अन्यथा येणार नाही. नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याची तारीख काय आहे, किती रुपये येणार हे व्हिडिओच्या शेवटी सांगतो. परंतु महत्वाचं ह्या गोष्टी आहेत, लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि केवायसी. त्यामुळे ह्या गोष्टी सांगणं अत्यंत महत्वाचे आणि आणि गरजेचं सुद्धा मला वाटतात. त्यामुळे लँड सीडिंग, केवायसी आणि आधार सीडिंग हे शेतकऱ्यांनो हे करा, नाहीतर तुम्हाला पीएम किसानचा इथून पुढचे हप्ते बंद होतील आणि नमो शेतकरीचेही हप्ते बंद होतील, हे मात्र मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगतो. तर मित्रांनो, आता यामध्ये सरकारनं अजून चौथी गोष्ट बंधनकारक केलेली आहे, ते म्हणजे फार्मर आयडी. आता मित्रांनो, आपल्याला फार्मर आयडी खूप गरजेचा आहे. फार्मर आयडी शिवाय तुम्हाला कुठल्याही शासनाचं काम होणार नाही, पीएम किसानचाही हप्ता येणार नाही आणि नमोचाही हप्ता येणार नाही. परंतु एवढी वेळेस पीएम किसानच्या 20व्या हप्त्यासाठी तुम्हाला सूट दिलेली आहे. तो ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नाही त्याही शेतकऱ्यांना पीएम किसानचा हप्ता आलेला आहे आणि नमो शेतकऱ्याचाही हप्ता येणार आहे. परंतु तुम्हाला भविष्यातले पीएम किसान आणि नमो शेतकरीचे हप्ते किंवा शासनाचं कोणतंही काम करायचं असेल तर जसं आपलं आधार कार्ड असतं तसं आपलं फार्मर आयडी सुद्धा असणार आहे शेतीचं, तर त्यामुळे ते फार्मर आयडी काढून घ्या. आता मित्रांनो, दुसरा विषय की नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये काही अपडेट आलेला आहे का? तर नक्कीच नमो शेतकरीचा अपडेट आलेला आहे. आपण जर पाहायला गेलं तर नमो शेतकरीसाठी आपण जर राज्य सरकारने याच्या अगोदर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की जे वार्षिक नमो शेतकरीचे शेतकऱ्यांना 6,000 रुपये मिळतात, त्या 6,000 रुपयाऐवजी आम्ही आता शेतकऱ्यांना 9,000 रुपये देऊ अशी त्यांनी घोषणा केली 24 फेब्रुवारी 2025 रोजी. परंतु मागचं अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं, आता नुकतंच पावसाळी अधिवेशन झालं, राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेच्या निधीच्या वाढीबाबत कोणतीही तरतूद केली नाही. आता मग आता शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की नमो शेतकरीचा येणारा 7वा हप्ता किती रुपयांचा येणार? तो निधीची वाढ झाली ना, त्यामुळे तो फक्त 2,000 रुपयाचा येणार. जसं की पीएम किसानच्या 20व्या हप्त्याचे 2,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झाले, तसंच नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्याचे 2,000 रुपये फक्त तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, ना की निधीमध्ये वाढ होणार. 6,000 रुपये 6,000 रुपयाऐवजी 9,000 रुपये होणार नाहीत आणि 2,000 रुपयाच्या ऐवजी 3,000 रुपयाचाही हप्ता होणार नाही, कारण की सरकारने कुठलीही नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत तरतूद केली नाही. आता पुढचं, नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्यासाठी आपण जर पाहायला गेलं तर राज्यातील 93,66,000 शेतकरी पात्र आहेत आणि 6 ते 7 लाख शेतकरी अपात्र केलेत. आता अपात्रतेची कारण मी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु त्याच्यापूर्वी आपण जर पाहायला गेलं तर नमो शेतकरीसाठी 7व्या हप्त्यासाठी 2200 कोटी रुपयाचा निधी, 2,200 कोटी रुपयाचा निधी राज्य सरकारला लागणार आहे. आणि सर्वप्रथम राज्य सरकारला 2,200 कोटी रुपयाची तरतूद नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्यासाठी करावी लागेल. त्याचा स्पेशल GR काढावा लागेल. GR काढल्यानंतर ती 2,200 कोटी रुपयाची रक्कम जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये राज्य सरकारला ट्रान्सफर करावी लागेल आणि नंतर त्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करावी लागेल. परंतु याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर कुठल्याही पद्धतीचं राज्य सरकारने GR काढला नाही, नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्यासाठी निधीही मंजूर केला नाही, कुठल्याही पद्धतीचं राज्य सरकारनं काम केलं नाही. परंतु आता मुख्य विषयावर येऊया की ऍक्च्युली आता नमो शेतकरीचा हप्ता कधी येणार? तर त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्यासाठी जो काही निधी लागणार आहे त्यावर एक GR येईल अशी एक शक्यता आहे. 2,200 कोटी रुपयाची तरतूद होईल, जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये पैसे ट्रान्सफर होतील अशी एक शक्यता आहे. आणि येणाऱ्या 10 तारखेला 10 ऑगस्ट 2025 रोजी नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्याचं वितरण होऊ शकतं. आता तुम्हाला फक्त तुमचं लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि KYC हे फक्त 3 कामं तुम्हाला यस करायचे आहेत, बाकी कोणतंही तुम्हाला काम करायची गरज नाही. किंवा तुम्हाला जर पीएम किसानचा 20वा हप्ता आलेला असेल तर तुम्हाला नमो शेतकरीचा येईल, तुम्हाला कोणतंही काम करण्याची गरज नाही, हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगतो. आता मित्रांनो याच्यामध्ये कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून बरेच सारे शेतकऱ्यांनी आम्हाला कमेंट केले. आता थोडक्यात त्या कमेंटचं उत्तर आपण घेण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा 20वा हप्ता आला नाही, तर आता तो का नाही आला?
जर त्यांचं सगळं ओके असून देखील सुद्धा आलं नसेल तर त्यांना आज येईल किंवा उद्या येईल, कारण की काल संडे होता, काल रविवार होता, त्यामुळे ते पैसे आले नाही. त्यामुळे आज 100% येऊ शकतो. परंतु ज्या शेतकऱ्याचं लँड सीडिंग, KYC किंवा इतर कामं राहिलेली असतील तर त्यांना हप्ता येणार नाही. ते त्यांचे कामं केल्याशिवाय ते हप्ता येणार नाही. काही शेतकऱ्यांचे पेंडिंग काम आहेत ते केल्याशिवाय येणार नाहीत. परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा मागचा 18वा 19वा हप्ता आला नाही, त्यांना या 20व्या हप्त्याबरोबर मागचे हप्ते आलेले आहेत. आणि नमो शेतकरी संदर्भातही तसंच होणार आहे. नमो शेतकरी संदर्भात काही शेतकऱ्यांना मागचे हप्ते आले नाही, म्हणजे तिसरा, चौथा, पाचवा, सहावा हप्ता आला नाही. मग ज्या शेतकऱ्यांना मागचे 2 हप्ते आले नसतील तर मागच्या 2 हप्त्याचे 4000 आणि नमो शेतकरीचे चालू हप्त्याचे 7व्या हप्त्याचे 2000 असे 6000 रुपये येतील. ज्या शेतकऱ्यांना मागचे 3 हप्ते आले नाही, मागच्या 3 हप्त्याचे 6000 आणि या चालू हप्त्याचे 2000 असे 8000 रुपये नमो शेतकरीचे त्या शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. हे मात्र स्पष्ट सांगतो. सगळं ओके असून देखील सुद्धा मागचे हप्ते येत नसतील काही चिंता घाबरून जायचं कारण नाही. तुमचे हप्ते शासनाकडे पेंडिंग आहेत, ते एक ना एक दिवस एकत्र तुमच्या खात्यामध्ये येतील असं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. याचबरोबर खाली कमेंटमध्ये अजून काही शेतकऱ्यांनी प्रश्न केले होते, त्याचं उत्तर घेण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण जर पाहायला गेलं तर बरेच सारे शेतकरी विचारतील, कमेंटमध्ये विचारतात की दादा आम्ही पीएम किसानचा नवीन रजिस्ट्रेशन करायचे, रजिस्ट्रेशन सुरू आहे का? तर याचं उत्तर आहे हो. pmkisan.government.in या संकेतस्थळावरती तुम्ही भेट द्या, तिथं भेट देऊन तुम्ही तुमचा पीएम किसानचा नवीन फॉर्म भरू शकता. आता काही शेतकऱ्यांनी अजून काही प्रश्न केलेत, नमो शेतकरीसाठी रजिस्ट्रेशन चालू आहे का? तर पीएम किसानच्या साईटहून नमो शेतकरीचं रजिस्ट्रेशन करता येतं. पीएम किसानसाठी जर तुम्ही पात्र झाला तर आपोआप तुम्ही नमो शेतकरीसाठी तुम्हाला पात्र ठरवलं जाईल. यामध्ये काही अडचण नाही, कारण की ज्यावेळेस नमो शेतकरीचा GR आला त्यावेळेसच स्पष्टपणे सांगण्यात आलेलं होतं की पीएम किसानचे लाभार्थी नमो शेतकरीसाठी पात्र केले जाणार. तर मित्रांनो आता जर तुमचे याच्या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील नमो शेतकरी, पीएम किसान किंवा अजून शेती संदर्भात काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्स उघडा आहे, कमेंट्स बॉक्समध्ये तुमची कमेंट लिहा आणि पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या या कमेंटचं उत्तर घ्या. आणि मित्रांनो आता हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्यामुळे हे व्हिडिओ माहीत असला पाहिजे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद. मध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला.